नमस्कार मैत्रिणींनो, संक्रांत जवळ येते आणि संक्रांतीला वाण काय द्यावं हा प्रश्न सगळ्यांनाच पडला.
म्हणूनच मी मीशोवरून घेऊन आले आहे काही प्रोडक्ट्स जे आपण संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकतो. तर चला पाहूया प्रोडक्ट.
तर चला पहिलं प्रोडक्ट बघूया. पहिलं प्रोडक्ट आहे प्लास्टिकचा प्लेट. हा बाराचा सेट सेट येतो. हा खूपच बजेटमध्ये मिळाला आहे. हे तीन कलरमध्ये मिळते आपल्याला, रेड, पॅरोट ग्रीन आणि स्काय ब्लूमध्ये. एका ह्याच्यात चार कलर आहेत. असं तुम्हाला बारा प्लेटा मिळतात. त्यातलं एक एक प्लेट तुम्ही एका एका सुवासिनीला देऊ शकताय. हे आपल्याला खूपच परवडणाऱ्या किमतीमध्ये मिळते मीशोवरती.
याची जर लिंक तुम्हाला हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, त्याच्यावर क्लिक करा, ते प्रोडक्ट तुम्हाला मीशोवरती भेटेल, त्यातून तुम्ही परचेस करू शकता.
सेकंड प्रोडक्ट आहे हे हँगिंग टॉवेल, जे आपण किचनमध्ये हँग करू शकतोय. हे आपल्याला सेट ऑफ फोरमध्ये मिळते. याची क्वालिटी खूप छान आहे. नेक्स्ट प्रोडक्ट आहे हे बँगल ऑर्गनायझर, जे मटकी शेपमध्ये मिळते आपल्याला. हे पण आपल्याला सेट ऑफ फाईव्हमध्ये मिळते वेगवेगळ्या कलरमध्ये. याची क्वालिटी खूप छान आहे. याला अशी झिप झिप मिळते, याच्यामध्ये आपण आतमध्ये बँगल, ज्वेलरी, आपल्याला जे आपलं मेकअपचे सामान वगैरे आहे ते ठेवू शकतो. ऑर्गनायझरसाठी छान आहे. हे रेड कलरमध्ये क्वालिटी छान आहे याची आणि आपल्या बजेटमध्ये सुद्धा मिळते आपल्याला.
याच्यानंतरचं प्रोडक्ट आहे <clears throat> चौरंग, जे दोन दोन इंचाचे मिळतात आपल्याला आणि हे फक्त आपल्याला एकशे तीस रुपयेमध्ये मिळते. ह्याच्यावर तुम्ही दिवा लावू शकता, छोटे डेकोरेशनसाठी याचा यूज करू शकता किंवा छोट्या छोट्या मूर्त्यासुद्धा ह्याच्यावर ठेवून आपण पूजा करू शकतो. आपल्या घरात सा घरातील देवघरासाठी सुद्धा आपण हे मागू शकतो किंवा वाण देण्यासाठी सुद्धा मागू शकतो. हे सिक्स पॅकमध्ये मिळते, आपण एका एका सुवासिनीला हे देऊ शकतो.
ह्याच्यानंतरचं पुढचं प्रोडक्ट आहे ह्या मूर्तींच्या माळा. ह्या माळासुद्धा आपण एक एक एका एका सुवासनीला देऊ शकतो. हे सुद्धा खूप बजेटमध्ये मिळालेलं आहे. ह्यातली एक एक माळ तुम्ही एका एका सुवासनीला वाण म्हणून देऊ शकताय. याची क्वालिटी खूप छान आहे. किंवा तुम्ही तुमच्या घरातील देवघरातल्या मूर्तींसाठी सुद्धा हे मागवू शकता. तुम्ही श्रीकृष्णाला, स्वामींच्या मूर्तीला सुद्धा हे वापरू शकता. त्याच्यानंतरचं प्रोडक्ट आहे हे खण डिझाईन पॅ पॅकेट किंवा पाऊच. हे सुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. ह्याची क्वालिटी खूप छान आहे. मटेरियल याला चांगलं वापरले. नेक्स्ट को प्रोडक्ट आहे ह्या प्रीमियम क्वालिटीच्या स्टीलच्या वाट्या.
एकच धावपळ सुरू होती. यावेळी वाण काय द्यायचं? काहीतरी असं हवं जे बजेटमध्ये पण असेल आणि समोरच्याच्या उपयोगी पडेल.
हे आपल्याला उप सगळ्यांनाच किचनमध्ये उपयोगी येतं आणि काही वाण देण्यापेक्षा आपण उपयोगी वाण दिलं तर सगळ्यांनाच छान वाटतं आणि हे वाण सगळ्यांना आवडेल सुद्धा.
नुसतं शोभेचं देऊन काय उपयोग? म्हणूनच फॅशन हाऊसने खास तुमच्यासाठी शोधून काढल्या आहेत या प्रीमियम क्वालिटीच्या स्टीलच्या वाट्या. यावरच हे सुंदर फुलांचं डिझाईन आणि फिनिशिंग बघा.
आणि हे परवडणाऱ्या प्राईजमध्ये आहे.
कुणालाही ते नक्कीच आवडेल. नवीन नवरीचं पहिलं हळदी कुंकू असेल तर मग विचार करायलाच नको.
हे तुम्हाला सेट ऑफ बाराच्या सेटमध्ये मिळतं.
हे वाण एकदम रॉयल वाटतं.
हे तुम्ही एका एका सुवासिनीला एक एक वाटी देऊ शकताय.
तुम्हालाही तुमच्या पाहुण्यांना खुश करायचं असेल तर लिंक किंवा प्राइस असे कमेंट करा आणि सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
ह्याची क्वालिटी खूप छान आहे. नेक्स्ट प्रोडक्ट आहे
Bye bye. किंवा संक्रांतीचं मग वाण सुद्धा हटकेच हवं.
पैठणीच्या कापडामध्ये बनवलेल्या ह्या हँडबॅग, ज्या खूप ट्रॅडिशनल लुक देतात आणि दिसायलाही सुंदर आणि रिच वाटतात.
नेहमीच्या वस्तू देऊन कंटाळा आलाय? मग यंदा द्या या मीशोवरच्या युनिक पैठणी कापडात बनवलेल्या बॅग्स. कमी बजेटमध्ये आणि एकदम प्रीमियम लुकमध्ये.
त्याची क्वालिटी पण खूप छान दिलेली आहे मीशोने.
पैठणीचं हे कापड आहे, पर्यावरणपूरकच आहे. याचे जे बंद आहेत ते सुद्धा छान कॉटनचे दिलेले आहेत आणि शिवाय या ज्या बॅग्स आहेत त्यांना चेन सुद्धा आहेत.
मैत्रिणींनो, या सर्व वस्तूंच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. तुम्ही यावर्षी वाणात काय देणार आहात किंवा तुम्हाला यापैकी कोणती वस्तू सर्वात जास्त आवडली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
पाच बॅग्सचे हे पॅक येते आणि वेगवेगळे रंग येतात. मग लगेच कमेंटमध्ये प्राइस विचारा किंवा डी एम करा लिंकसाठी.
तुम्हाला अजून कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतील नक्की सुचवा.
आणि आपल्या फॅशन हाऊस या अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.
जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि ही रील आत्ता सेव्ह करा आणि खूप शेअर करा, लाईक्स करा.
Thank you so much.
सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Bye bye.